ते सर्वांना आज आपण करणार आहे दही. Shravu's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण करणार आहे थंडगार असा दही भात. त्यासाठी मी येथे फोडणीची तयारी केली आहे. त्यामध्ये मी 2 चमचे दही, 2 चमचे तेल घातलेलं आहे, 1 चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडल्यानंतर आपण 1 चमचा जिरे घालणार आहोत. जिरे, मोहरी, चिमटभर हिंग आणि कढीपत्ता. यामध्ये मी शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ती आपण चांगली भाजणार आहोत, तेलामध्ये भाजणार आहोत. शेंगदाणे भाजेपर्यंत आपण दही जरा फेटून घेऊयात. येथे मी 1 ग्लास दही घेतलेले आहे. 1 वाटी पाण्यामध्ये ते जरा मी रवीने हलवून घेते, जेणेकरून दह्यामध्ये गाठी किंवा घट्ट राहणार नाही. त्या दह्यामध्ये मी थोडेसे काळे मीठ घालून घेते. 1 चमचा साखर, 1 चमचा साखर. फोडणी आपली झालेली आहे. आता मी येथे दही घेतलेले आहे. दह्यामध्ये भातामध्ये ही फोडणी आपण घालून घेऊयात. बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, हे सगळे एकत्र मिक्स करून घेऊयात. आपण फेटलेले दही यामध्ये घालूयात. दही भात करण्यासाठी आपण शक्यतो थंडच भात घ्यावा. भात गरम घेतला तर मग आंबट होऊ शकतो.
हे वॉटरप्रूफ कसं होणार ह्याची मला शंका आहे. वॉटरप्रूफ.